अनमोल हे आयुष्य मस्तीत आणि शिस्तीत जगायचं असेल तर जिगर असावी लागते. मनापासून आयुष्य जगायचं असेल तर आपणच आपणाला आनंदी ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतं, सतत चालूच असतं रडगाणं, हे नाही ते नाही, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. आणि असंच झालं तर मग काय, मला असेच का होते, मला तसेच का होते. पण दृष्टी चांगली ठेवून बघितलं की सारं छान दिसतं, मनाला मग छानच वाटतं, अनुभव खूप मग छान असे येतील. आपण आपला दिनक्रम ठरवला की स्वतःसाठी वेळ हा मिळतोच. म्हणजेच मला तरी वाटेल मला वेळ नाही मिळत ही एक पळवाट आहे. मला समजून समरसून जगायचं आहे आणि जे जे घडणार आहे माझ्या भल्यासाठीच आहे ही खूणगाठ मनाशी बांधली की आयुष्याचा प्रवास खूप सोपा होऊन जातो. आणि हेच ही सांगत आहे. मी स्वतःला चांगल्या सूचना कशा देऊ शकते? मला निरोगी आणि आनंदी जगायचं आहे. मी माझ्यासाठी खूप भक्कम आहे. कोणी दुसरं मला आधार देईल ही कल्पनाच कधी करायची नसते. मी छान आहे, मी मनापासून स्वीकारत असल्याने कुणाला स्पष्टीकरण देण्याची गरजच भासत नाही. कुणी काहीही कारण नसताना जरी नाते तोडले तरीही मी जास्त मनाला लावून घेणार नाही. मी माझ्या आवडत्या कामात इतकी दंग असेन की मला जास्तीचा कुणाचा विचार करायला वेळच नसेल. कुणी निंदा कुणी वंदा, आनंदातच सदैव राहणे हाच माझा धंदा. बोलणारा बोलला तरीही तो रिमोट कंट्रोल आपण आपल्या हातात ठेवायचा आहे. काहीही स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. कधी काळी आनंदी जगणे मला जमले नसेल, पण त्याची भरपाई आता पुरेपूर मी करून घेणार आहे असं स्वतःलाच सांगायचं. चांगले आणि सकारात्मक विचार सतत मनात आणायचे आणि हीच सवय सतत लावून घ्यायची आणि आनंदी राहायचं आणि मनालासुद्धा मग उभारी मिळते. आयुष्य सीमित असल्यानं नाही तर त्या गोष्टीत मी लक्ष अजिबात घालणे अजिबात आवडत नाही. मी पक्के ठरवून टाकले असं म्हणायचं की मन मारून अजिबात जगायचं नाही. माझं आयुष्य हे माझं आहे, कसं जगावं हे मीच ठरवेन.
ते मी दुसऱ्यांच्या हातात मुळीच देणार नाही, असं सतत स्वतःला सांगायचं. आणि शेवटची सूचना अशी द्यायची मनाला की छोट्या छोट्या गोष्टी मनाला अजिबात लावून घेणार नाही, कोणताही त्रास मनाला करून घेणार नाही आणि मनाचं आरोग्य उत्तम ठेवीन, त्याचबरोबर शरीराचं आरोग्यसुद्धा मी उत्तमच ठेवणार आहे. नेहमी नित्य प्रेरणादायी माणसं जे आहेत ना यांच्यातच मी राहीन आणि त्यांच्यामुळे जगण्याची उमेद वाढेल. रोज मला मीच सांगणार की काही नसेल तरीही चालेल, पण मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य मी उत्तम ठेवण्याचाच प्रयत्न करेन. मला भरभरून आणि मनापासून मनासारखं जगायचं आहे, असं हे सदैव स्वतःला सांगायचं आहे. आयुष्यात येतील अडचणी, तशा जातीलसुद्धा, हेही मला माहिती आहेच. मनाला अजिबात गांगरून घालवायचं नाही आणि खंबीर भूमिका घेऊन नक्कीच समर्थ राहायचं आहे. अशा काही सूचना स्वतःच स्वतःला द्या, म्हणजे आपलं आयुष्य हे अगदी अनमोल होऊन जाईल आणि ते केवळ आपल्या हातातच आहे.